श्रीपाद राजम शरण प्रपद्ये. प्रिय भक्तानो, आज तुम्ही या व्हिडिओवर आले आहात हे काही योगायोग नाही. हे स्वतः श्रीपाद श्रीवल्लभ तुमच्यासाठी बोलणे पाठवत आहेत. तुम्ही काही गेल्या दिवसापासून ज्या अडचणीमध्ये आहात, जे दुःख, जी वेदना, जी निराशा तुमच्या मनावर सावलीसारखी पसरली आहे, आज या वाचनाद्वारे त्याचा अंत होणार आहे. श्रीपाद चरित्रातील प्रत्येक शब्द हा औषधासारखा आहे. मनाची जखम भरून काढणारा, आत्म्याला बळ देणारा आणि आयुष्यातील अंधाऱ्या रस्त्यावर दीपस्तंभासारखा दिशा दाखवणारा. आज आपण जो अध्याय वाचणार आहोत तो केवळ एक कथा नाही, तो श्रीपाद श्रीवल्लभांच्या कृपेचा साक्षात्कार आहे. जो कोणी मनापासून ऐकतील त्यांचं नशीब बदलण्याची ताकद यात आहे. या वाचनाच्या वेळी शक्यतो शांत बसा. मन, वाणी आणि हृदय पूर्णपणे श्रीपाद श्रीवल्लभांच्या चरणी अर्पण करा, कारण प्रत्येक अक्षर तुम्हाला श्रीपाद प्रभूंच्या सानिध्यात घेऊन जाईल आणि तुमच्या जीवनात नवे चमत्कार घडतील. ज्यांनी कोणी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करा. लाईक आणि शेअर करून ही कृपा इतर भक्तांपर्यंत पोचवा आणि बेल आयकॉन दाबून पुढच्या अध्यायाचा आशीर्वाद मिळवत राहा. चला आता आपण प्रवेश करूया त्या पवित्र अध्यायात, जेथे श्रीपाद स्वतः तुमच्याशी बोलतील, तुमच्या अश्रूंना पुसतील आणि तुमचं जीवन नव्या सुरुवातीसाठी तयार करतील. श्री व्याघ्रेश्वर शर्माचा वृत्तांत. श्री महागणपती, श्री महासरस्वती, श्री कृष्ण भगवान, सर्व चराचरवासी देवी देवता आणि सकळ गुरु परंपरेच्या चरणी नतमस्तक होऊन मी त्या अत्यंत कोटी ब्रह्मांड नायक श्री दत्तप्रभूंच्या कलियुगातील श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींच्या अवतार लीलाचे वर्णन करण्याचा संकल्प केला आहे. अनुसया अत्रिनंदन भगवान श्री दत्तात्रेय यांनी आंध्र प्रदेशातील पिटिकापुरम या गावी श्रीपाद श्रीवल्लभ या नावाने अवतार घेतला. त्यांच्या दिव्य चरित्राचे वर्णन यथायोग्य करणे अनेक पंडितांना, विद्वानासुद्धा जमले नाही. ते करण्याचे धाडस मी करीत आहे, ते केवळ आपण्यासारख्या थोर विद्वान श्रोतांच्या आशीर्वादामुळेच. मी शंकर भट, देशस्थ कर्नाटकी स्मार्त ब्राह्मण. माझा जन्म भरद्वाज गोत्रात झाला. मी श्रीकृष्ण दर्शनासाठी उडप्पी तीर्थस्थानी गेलो असताना तेथील नयन मनोहरी मोर मुकुटधारी कृष्णाने मला मंत्रमुग्ध केले.
त्याने मला कन्याकुमारीस जाऊन कन्यका परमेश्वरीचे दर्शन घेण्याची आज्ञा केली. त्याप्रमाणे मी कन्याकुमारीस जाऊन त्रिवेणी सागरात स्नान करून श्री कन्यका देवीचे दर्शन घेतले. मंदिरातील पुजारी मोठ्या भक्तिभावाने देवीची पूजा करीत होता. मी आणलेले लाल फूल त्याने मोठ्या श्रद्धेने देवीस अर्पण केले. देवी अंबा माझ्याकडे मोठ्या स्नेहपूर्ण नजरेने पाहत असल्याचे जाणवले. ती म्हणत होती, शंकरा, तुझ्या अंतकरणातील भक्तिभावावर मी प्रसन्न झाली आहे. तू कुरवपूर क्षेत्रात जा आणि श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींच्या दर्शनाने आपल्या जीवनाचे सार्थक कर. त्यांच्या दर्शनाने मनाला, अंतरात्म्याला जो आनंदाचा अनुभव येतो तो अवर्णनीय असतो. अंबा मातेचा आशीर्वाद घेऊन मी प्रवास आरंभ केला आणि थोड्या अंतरावर असलेल्या मरुतमेली या गावी येऊन पोहोचलो. लंकेतील राम रावण संग्रामात लक्ष्मणास इंद्रजिताची शक्ती लागून तो अथेचन अवस्थेत असताना श्री हनुमंताने संजीवनी बुटीसाठी द्रोणागिरी पर्वत उचलून आणला होता. लक्ष्मण संजीवनी बुटीने सजीव झाल्यावर हनुमंत तो पर्वत स्वस्थानी घेऊन जात असताना त्याचा एक मोठा तुकडा तेथे पडला. त्याचेच नाव मरुतमल्ली असे पडले. हे स्थान अत्यंत रम्य आहे. तेथे अनेक गुफा असून त्या सिद्ध पुरुष गुप्त रूपाने तपश्चर्या करीत असतात. मी सारे गुहेचे दर्शन घेण्यास आरंभ केला. एका गुहेच्या आत गेलो तेव्हा आत एका वाघ शांत बसलेला दिसला. त्याला पाहताच माझ्या अंगात कापरे भरले आणि घाबरून मी एकदम श्रीपाद श्रीवल्लभा असे जोराने ओरडले. त्या निर्जन अरण्यात माझ्या अरोळीचा प्रतिध्वनी तितक्याच मोठ्या आवाजात ऐकू आला. त्या आवाजाने त्या गुहेतून एक वृद्ध तपस्वी बाहेर आले आणि म्हणाले, बापरे, तू धन्य आहेस. या अरण्यात श्रीपाद श्रीवल्लभ या नावाचा प्रतिध्वनी आला. श्री दत्तप्रभूंनी कलियुगात श्रीपाद श्रीवल्लभ या नावाने अवतार घेण्याचे योगी, ज्ञानी, परमहंस लोकांनाच माहीत आहे. तू भाग्यवान असल्याने या पुण्यस्थळी आलास. तुझ्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. तुला श्रीपाद श्रीवल्लभांच्या दर्शनाचा लाभ होईल. या गुहेच्या दाराजवळ बसलेला वाघ एक ज्ञानी महात्मा आहे. त्याला नमस्कार कर. मी अत्यंत नम्र भावाने त्या वाघास नमस्कार केला. त्या वाघाने लगेचच ओमकाराचा उच्चार केला. त्या आवाजाने सारा मरुतमल्ली प पर्वत दुमदुमला. नंतर त्या व्याघ्राने श्रीपाद राजशरण प्रपद्ये असे सुस्वरात प्रभूंना आळविले. त्याचवेळी एक चमत्कार झाला. त्या वाघाच्या ठिकाणी एक दिव्य कांतिमान पुरुष प्रकट झाला. त्याने त्या वृद्ध तपस्व्यास साष्टांग प्रणिपात केला आणि क्षणार्धात आकाशात मार्गाने निघून गेला. त्या वृद्ध तपस्वाने मला त्याच्या गुहेत मोठ्या आग्रहाने नेले. गुहेत गेल्यावर त्याने केवळ संकल्पनाने अग्नी प्रज्वलित केला. त्यात आहुती देण्यासाठी लागणारे पवित्र साहित्य, मधुर फळे याची निर्मिती केली. वैदिक मंत्रोच्चारासह या पदार्थांची अग्नीत आहुती दिली.
मी म्हटले, हे सिद्ध मुनिवर्य, मी कन्यका देवीचे दर्शन घेताना देवीने सांगितले होते की कुरवपुरी जाऊन श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचे दर्शन घ्यावे. मी तेथे जाण्यासाठी निघालो असताना मार्गात आपले व व्याघ्ररूपी महात्म्यांचे दर्शन झाले. ते कोण होते, तसेच दत्तप्रभू म्हणजे कोण, याविषयी कृपया विस्तारपूर्वक सांगावे. तेव्हा त्या वृद्ध तपस्व्याने सांगण्यास सुरुवात केली. या आंध्र प्रांतातील गोदावरी मंडळातील अत्रिमुनी तपोभूमी अशा नावाने प्रसिद्ध असलेल्या आत्रेयपूर ग्रामात एक काश्यप गोत्रीय ब्राह्मण कुटुंब वास्तव्य करीत होते. त्यांना परमेश्वराच्या कृपाप्रसादाने एका पुत्राचा लाभ झाला. ब्राह्मण अत्यंत विद्वान, आचार संपन्न होता, परंतु पुत्र मात्र मतिमंद होता. आई वडिलांनी त्याचे नाव व्याघ्रेश्वर असे ठेवले. व्याघ्रेश्वर मोठा होऊ लागला, परंतु त्याच्या बुद्धीची वाढ मात्र होत नव्हती. पित्याने त्याला शिकविण्याचे खूप प्रयत्न केले, परंतु त्यास संपूर्ण संध्यावंदन सुद्धा करता येत नसे. एवढ्या विद्वान ब्राह्मणाचा पुत्र असा अज्ञानी अशी गावातील लोकांची सारखी टोचणी त्याला अत्यंत दुःखदायक वाटे. एका ब्रह्ममुहूर्तावर त्यास स्वप्न पडले. त्यात त्याला एका दिव्य बालकाचे दर्शन झाले. ते बालक आकाशातून खाली येत होते. त्यांचे चरणकमळ भूमीस लागत भूमीसुद्धा दिव्य कांतिमान झाली. तो बालक हळूहळू पावले टाकीत व्याघ्रेश्वराकडे आला आणि म्हणाला, मी असताना तुला भय कशाचे? या ग्रामाचे व माझे ऋणानुबंधू आहेत. तू हिमालयातील बद्रिका अरण्यात जा, तेथे तुझे सारे शुभ होईल. एवढे सांगून तो बालक अंतर्धान पावला. त्या दिव्य बालकाच्या संदेशानुसार व्याघ्रेश्वर शर्मा हिमालयातील बद्रिका अरण्यात जाण्यास निघाला. मार्गात त्यास अन्न पाण्याची काहीच अडचण पडली नाही. श्री दत्त कृपेने त्याला वेळेवर अन्न पाणी मिळे. मार्गात एक कुत्रा भेटला व तो त्याच्याबरोबर बद्रिका वनापर्यंत सोबत होता. या प्रवासात त्याने उर्वशी कुंडात स्नान केले. त्याचवेळी एक महात्म्य आपल्या शिष्य समुदायासह उर्वशी कुंडात स्नानासाठी आले. व्याघ्रेश्वराने त्या गुरुवर्यांना साष्टांग नमस्कार केला आणि माझे शिष्यत्व स्वीकारावे अशी नम्र प्रार्थना केली. त्या महान गुरुवर्याने शिष्य करून घेण्याचे मान्य केले आणि आश्चर्य असे की तत्काळ बरोबर आलेले ते कुत्रे अंतर्धान पावले. त्यावेळी ते महात्मे म्हणाले, हे व्याघ्रेश्वरा, तुझ्या बरोबर आलेला तो श्वान तुझ्या पूर्वजन्मातील केलेल्या पुण्याचे द्योतक होते. त्याने तुला आमच्या स्वाधीन करून ते अंतर्धान पावले. श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींच्या कृपेमुळेच तू येथे आलास आणि या पुण्यप्रद कुंडात स्नान करू शकलास. ही नारायणाच्या वास्तव्याने पुनीत झालेली तपोभूमी आहे. यावर व्याघ्रेश्वर म्हणाला, हे गुरुदेवा, श्रीपाद श्रीवल्लभ कोण आहेत? त्यांनी माझ्यावर एवढी कृपा का केली?
गुरुदेव म्हणाले, ते साक्षात दत्तप्रभूच आहेत. त्रेतायुगात भरद्वाज महर्षींनी सावित्री काठक चयन नावाचा महायज्ञ श्री क्षेत्र पिठिकापुरम येथे संपन्न केला होता. त्या यज्ञप्रसंगी शिव पार्वतींना आमंत्रित केले होते. त्यावेळी शिवानी महर्षींना आशीर्वाद दिला की तुमच्या कुलामध्ये अनेक महात्मा, सिद्ध पुरुष, योगी पुरुष अवतार घेतील. अनेक जन्माच्या पुण्यकर्माने दत्तभक्तीचा अंकुर फुटतो व तो पुढे सातत्याने वाढत गेल्यास श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचे दर्शन होते. त्यांच्या चरणस्पर्शाने संभाषणाचे भाग्य लाभते. हे व्याघ्रेश्वरा, तुझ्यावर स्वामींची कृपा झाली आहे. मी आता माझ्या गुरुदेवांच्या दर्शनास जात आहे. पुन्हा एक वर्षाने येईन. तुम्ही तुमच्या गुहेत आत्मज्ञान प्राप्तीसाठी तपश्चर्या करावी, असे सांगून ते महान गुरुदेव द्रोणागिरी पर्वताकडे गेले. व्याघ्रेश्वर गुहेत ध्यान करू लागला, परंतु त्याचे सारे ध्यान व्याघ्ररूपाकडेच असे. याचा असी प असा परिणाम झाला की त्याला इच्छित असलेले वाघाचे रूपच प्राप्त झाले. एक वर्षाचा काळ लोटला. गुरुदेव यात्रा करून परत आले. त्यांनी सर्व गुहा पाहितल्या. प्रत्येक शिष्याचा एक वर्षाचा झालेला प्रगतीचा ते आढावा घेत होते. एका गुहेच्या आत गेले. तेथे त्यांना एक वाघ ध्यानस्थ बसलेला दिसला. त्यांना अत्यंत आश्चर्य वाटले. त्यांनी अंतर्धानाने ओळखले की तो वाघ दुसरा कोणी नसून व्याघ्रेश्वरच आहे. व्याघ्ररूपाचेच सतत ध्यान केल्याने त्याला व्याघ्ररूपच प्राप्त झाले हे त्यांनी जाणले. त्यांनी त्या त्याला आशीर्वाद देऊन ओमकाराचा मंत्र शिकविला व श्रीपाद राज शरण प्रपद्ये हा मंत्र जपण्यास सांगितला. गुरु आज्ञेनुसार व्याघ्रेश्वर त्या रूपातच मंत्राचा जप करू लागला. वाघाच्या रूपातच त्याने कुरवपूरला प्रयाण केले. यथाकाळी तो कुरवपूर ग्रामाजवळ येऊन पोहोचला. मध्ये कृष्णा नदी वाहत होती. तो अलीकडील तीरावर बसून श्रीपाद राज शरण प्रपद्ये या मंत्राचा जप करू लागला. श्रीपाद श्रीवल्लभ कुरवपूर ग्रामात आपल्या शिष्यासह बसले होते. ते एकदम उठले आणि माझा परम भक्तच मला हाक मारतो आहे असे म्हणून नदीच्या पैल तीरास येण्यास निघाले. ते पाण्यातून चालताना त्यांच्या पदकमलांची चिन्हे पाण्यावर उमटत होती व ती फार सुंदर दिसत होती. स्वामी पैल तीरावर पोहोचल्यावर व्याघ्रेश्वराने त्यांच्या दिव्य चरणांवर आपले मस्तक ठेवून अत्यंत भक्तिभावाने नमस्कार केला. स्वामींनी अत्यंत आनंदाने त्या वाघाचे मस्तक कुरवाळले व त्यावर स्वार होऊन पाण्यातून ते कुरवपूरला पोचले. वाघावर बसून आलेले बघून सर्वांना आश्चर्य वाटले. ते वाघरूप उतरताच त्या वाघाच्या शरीरातून एक दिव्य पुरुष बाहेर आला. त्याने आपल्या देहाचे व्याघ्रजीन म्हणजेच वाघाचे कातडे स्वामींनी आसन म्हणून स्वीकार करावा अशी विनंती केली. तो श्रीच्या चरणी अत्यंत भक्तिभावाने नतमस्तक झाला.
त्याचे अष्टभाव जागृत होऊन प्रेमभावाने त्याने स्वामींच्या चरणांवर आपल्या नेत्रातील अश्रूंनी अभिषेक केला. मोठ्या प्रेमभराने स्वामींनी त्याला उठवले आणि म्हणाले, हे व्याघ्रेश्वरा, तू एका जन्मात अत्यंत बळशाली असा मल्ल होतास. तेव्हा तू वाघांशी युद्ध करून त्यांना अतिक्रूरतेने वागवीत होतास. त्यांना वेळेवर अन्न पाणी सुद्धा देत नव्हतास. त्यांना साखळीने बांधून लोकांच्या प्रदर्शनासाठी ठेवीत होतास. त्या दुष्कर्मामुळे तुला अनेक नीच जीव जंतूंच्या योनीत जन्म घ्यावा लागला असता, परंतु माझ्या अनुग्रहाने ते सारे दुष्कर्म हरण झाले आहेत. तू दीर्घकाळ व्याघ्ररूपात राहिल्यामुळे तुला इच्छेनुसार वाघाचे रूप धारण करता येईल व सोडताही येईल. हिमालयात कित्येक वर्षापासून माझी तपश्चर्या करणाऱ्या महान सिद्धांचे तुला दर्शन होईल आणि आशीर्वादही मिळतील. योगमार्गात तू अत्यंत प्रज्ञावंत होशील असा स्वामींनी आशीर्वाद दिला. स्वामी पुढे म्हणाले, तू हिमालयात एक वाघ अत्यंत शांत असलेला पाहिला होतास ना? तो एक महात्मा आहे. तपश्चर्या करणाऱ्या संत पुरुषांना सामान्य लोक व इतर वन्य प्राण्यांपासून त्रास होऊ नये म्हणून त्याने ते व्याघ्र रूप धारण केले होते व तो त्याचे संरक्षण करीत होता. गुहेतील तपश्चर्या करणाऱ्या संतांचे परस्पर वर्तमान कळविण्याचे काम सुद्धा तो वाघ मोठ्या आनंदाने करीत असे. ही सगळी दत्तप्रभूंची लीलाच आहे. श्रीपाद राज शरण प्रपद्ये. श्रीपाद श्री वल्लभांचा जय जयकार असो. हा अध्याय ऐकणाऱ्या प्रत्येकावर श्रीपाद प्रभूंची अखंड कृपा राहो ही श्रीपाद चरणी प्रार्थना. धन्यवाद.